हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आत्ता आम्ही आलोय सांगवीला. तर तुम्ही म्हणता एकटीच फिरते मामींसोबत, तर बाकीचे सगळे घरचे घरात देवपूजा करतात आणि मेन म्हणजे मला आहे प्रॉब्लेम, त्यामुळं मामीने मी निघाले आता रानात मस्तपैकी मामींच्या, आहे का नाही?
हम्म मामींच्या रानात केळ आणायला.
तर केळं आणायला चाललंय. तर बघू, मामीला पण माहित नाही, मामी लई दिवसांना चालले, तर कच्चीत का पिकलेली त्यांना पण नाही माहिती. विळा घेऊन तर चाललोय आम्ही, मग बघूयात. कुठं जायचंय?
तिकडं.
इकडं जायचंय का?
हम्म
बरं, घर राहिलं बघा तिकडं. आणि मस्तपैकी आता इथं ना सगळं काय आहे बघा, आवळा, पेरू, चिक्कू, जांभळ, केळी, आंब आहे ना, सगळं लय काय काय, सीताफळ लय काय काय इकडं रानात असले की असं असते, मस्तपैकी ताजं ताजं खायला भेटतं.
हम्म सीताफळ.
तर बाकी सगळी देवपूजा वगैरे करतात तिकडं घरी. आणि आता आम्ही दोघी चाललोय. तर चला दाखवते मी मामाचं रान. म्हणजे इकडं थोडंसंच आहे आणि घरापुढं जास्त आहे. तर आधी सध्या इकडं इकडं कुठं आहे, चला मला नाही माहीत, चला. मला तर भ्या वाटतं बघा सगळीकडं ना बघा, तिकडं पण केळी, इकडं ऊस, इकडं ऊस, इकडं केळी आणि इकडंच विहीर आहे. असल्या ठिकाणी ना मला लय भीती वाटते. असं या काही असं वाटतं काहीतरी येईन, <laughs> भीती वाटते. इकडं संख्या पण कमी लोकांची, अशी नॉर्मल गाड्या वगैरे जातात. तर कुठे आहेत केळी मामी? इकडं नाही बघा केळी, हे बघा केळी ते छोटीशीच आहे, आताशी एक लागली इकडं. इकडे सीताफळ आहे, इकडं ऊस आहे. तिकडल्या साईडला तोडून नेली वाटतं, आणि इकडल्या साईडला जाऊयात आता. हे कशाचं झाड आहे? ती ती काय
हॉटस्पॉट म्हण. हॉटस्पॉट.
हसपट बघ कशाचे झाड आहेत. मी तर पहिल्यांदाच बघितले, म्हणजे बघितलं ह्याच्या आधी, पण कोणतं आहे ती अशी कळले मला. अशी बघ केळी ह्या साईडला ना सांगवी बिटरगाव ही गाव आहे बघा, जेवळपाशी सांगवी बिटरगाव. ह्या भागात आहे ना जास्तीत जास्त केळीच असती आणि ऊस, केळी, ऊस, केळी, ऊस. तर बघा केळीच आहे सगळीकडं, मस्त वाटते. ऊन पडलं नाही तरी पण गरम होते, कारण आम्ही चलतोय त्यामुळं. मग आता केळी दिसेना कुठं, आहेत का नाही?
आहेत की.
आहेत का? बरं बघूया, चला जाऊयात आता, घुसू कुठं ना तरी आत. लय उंच उंच केळीत. ह्याच्या आधी मी आलती आणि तिकडं नदी बघा खाली आहे का, छोटीशीच आहे.
अहो, घर आहे की इथं बारकं बारकं. हम्म.
इकडं खाली नदी बघा. तर नदी त्या साईडला ना इतकी मोठमोठी उंच केळी, केळीचं झाड आहे ना, लय उंच उंच होती. तिकडं मी गेली तेव्हा, पण आता फक्त घरीच तिथल्या इथंच करतोय, तिकडं काही गेलो नाही. पण तिकडं पण जाऊ, तिकडं गेल्या दाखवते. जायचं का आत? चला.
आलो बघा केळीपाशी आणि हो का अशी केळी काढून ठेवलं तर पिकलेलीच नाही, पिकलेलीच आहे बघा, काढून अशी ठेवते तर पाल्या खाली.
हम्म पिकलेली.
आणि याच्याहून जास्त पिकलेलीत पण ती दुसऱ्याकडल्या राहते, ती लय लांब आहे, है ना, लांब आहे ती.
हम्म लांब आहे.
त्यामुळे आता एवढीच नेऊ खाऊ मस्तपैकी आणि जाऊयात घरी. अशीच न्यायची बाई,
मग काय अशीच नाही का?
हे सगळे पिकलेत लय भारी.
हम्म
हे बघा कच्ची दिसतात पण पिकलेत पूर्ण दबतेत.
हम्म
असू दे अशीच घ्या, त्याची नको काढायला आता. पिकल्यात का त्याची पण?
नाही कच्ची आहेत सगळी.
हा दोनच घड काढलेले ते ह्याचं. आणि मेन म्हणजे उद्या आहे घरी कार्यक्रम, इथं सवासण्यांचा कार्यक्रम आहे, त्यासाठी आम्ही आलोय आजच. तर बघा मस्तपैकी फिरतोय मीन मामीच. नका काढू
तुम्हाला नेलं होतं ना तिकडे?
नाही वय. हम्म हो हे झाडच पडलंय, ह्याला अजिबात ही नसते, खोड नसते आतनं, सगळा पाला पालाच. आणि याची पण भाजी करतात मामी, माहिती का तुम्हाला?
नाही
हा नाही माहित?
कधी केलीच नाही.
ह्याची करतात, ह्याची भाजी कापतात ह्याला. तर तुम्हाला माहिती का नक्की सांगा, कारण मी ना सारखी यूट्यूबला रे रेसिपीज बघत असती कशा कशा वेगवेगळ्या पद्धतीची. तर ह्याची पण करतात. आणि हा मेन म्हणजे ना हे कुठे गेला घड, घडच नाही इथं ते घड असं ना खालती, खालच्या त्याला बुडका, सॉरी घड असते बघा ती फणी, फणीच्या खाली केळ्याच्या अगोदर असते, त्याची पण ना भाजी बनवतात, ती पण मला माहिती. ते आत छोटी छोटी एवढी एवढी केळ असतात ना पाल्याच्या आत, त्याची पण बनवतात भाजी का तसं क्रिस्पी वेपर सारखे बनवतात, पण बनवतात. आता मामी एवढी न्यायचं कसे तो
तू घ्यायचं आता दोन तीन.
अयो मी घ्यायच्या.
हा
आणि ही पिकलेली कशी घ्यायची? बस बस हा बस, दोन तुम्ही घ्या, दोन मी घेते, एक राहू दे इथंच.
मस्त.
ते कसं घ्यायचं आता? <laughs> माझा व्हिडिओ चालू आहे, तुम्ही घ्यायचा आता.
आता चाकून येळान कसं घ्यायचं आता?
हम्म हे बघा मामी घेतात आता, मी घेते ही एक.
उघड आहेत आपलं.
अवघड आहे. चालवली बघा केळी. चला आता जाऊ घरी. काय झालं काय झालं, वज होतंय का?
वजन होतंय की.
हो का माझ्या एका हातातच ही, एका हातात कॅमेरा.
आता जायचं पाहिजे काय घरी.
जायची पंचायत आहे तेव्हा तिकडं पलीकडं झा घर आहे लय लांब. घरी आलो बघा आणि घरची जनावरं बघ कशी वरडतात. शेरडान हे गुरण, हे बघा गाय, गावरान गाय, हे गुरं आणि हे आपला चिक्या, हे ना चिक्कू. उद्या इथं सवासण्यात बघा, त्यामुळे सगळं आवरून घेतलंय मस्त पैकी सारवून वगैरे. हे चिक्या नाही ती सोन्या मोन्या. हा का आणली बघा केळी.
एवढं चार घड आणले तर आणि घामाघूम झाले आम्ही. हे बघा, तुम्हाला काय पाहिजे? नाही काहीच. आणि धर तो बी बघ, नाही काहीच. तो तिथं तांदूळ टाकत खावा. तर बघा ही आहे मामाचं घर आणि हे गोठा गायांचा. हे बघा मस्तपैकी जरशा आहे सगळ्या. तवा तिथं ह्यांना बिल्ला कसं काय मारलं तर?
त्यांना माहिती, आधार कार्ड आहे त्यांचं.
आधार कार्ड आहे का?
हम्म.
गुरांचं बी असतं का?
मग काय
होय, गुरांचं आधार कार्ड आहे. तर हे बघा मामाचं घर आहे असं, चार खोल्या चार मस्तपैकी उघडादार. आणि ह्या गाईला बाळ व्हायचं बघा. हिला बघा कसं आहे पाटणीवर स्टार आहे, फक्त त्या दोन अजून पाहिजे होत्या. आव ह्या जांभळीला ना इतकी जांभळ होती का नाही, लई जांभळ होती बघा. पण आता सगळ्या झाडा झालाय. आणि ही चिक्कू आहे बघा, हे चिक्कू आले तर, सॉरी चिक्कू नाही. मामी ह्याला काय म्हणते तू? मामी ह्याला काय म्हणतात? ही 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 काय ही? आवळा. मी ह्याला चिक्कूच म्हणते. हो का, ह्याला आवळा आहे. काढता काय?
आता कसं काढायचं?
आहेत त्याला काढा.
काटकीने काढावं लागेल.
आवळा आवळा म्हणतात, मी चिकूच म्हणते, सॉरी सॉरी. इकडे खाली विहीर आहे, असंच खाली रान आहे, तिकडे जास्त पिकलेली आहेत अजून खाली तिकडं. नाही व्हायचं काढायला, राहू द्या मग. हाय तर हाय तर सरडा आहे, सरडा तिथं भ्या वाटतंय मला तर. अहो, कोंबड्या. हां तर असू द्या, चला आता खातो मस्तपैकी आवळा. आणि आता आम्ही दोघीच आहेत घरी म्हणजे सध्या. अहो पण घरची कुठे गेली? घरचीच नाही तर आम्ही लक्ष दिलं नाही बाबा व्हिडिओ, घरचीच नाही तर देवाला, रानातल्या देवाला गेली असते ना.
देवाला गेले ती वाटते. हा, रानातले देवाला गेले पाया पडायला.
असं याचा आला बघा आवळं. तर या ही आवळं ना गोड लागते तर, आणि तसलं गोल गोल आवळं असते ना ते तुरट लागतात, हे गोड लागतात चांगले तर. तर असं आता घरची काय काय माहिती कड्या लावून गेल्या तर बरं कुलप नाही लावून गेले.
आपल्याला बाहेर ठेवायचं होतं काय?
हां चला देवपूजा केली आणि देवाला गेली असते तशीच. तर आता घड घेतो आत आणि मस्तपैकी टी व्ही बघत बसतो ती तर. तर चला व्हिडिओला करते इथं चेन, बाय. हो करडू कसं करतंय ही, खाईन का आवळा? खाईन का? छोटंसं धर. हो नाही वय तो पडलं हे आलं लगेच.